Malegaon Nagarpanchayat निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध पक्षांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून महाविकास आघाडीने शिवचौक येथून आपल्या प्रचाराचा प्रारंभ केला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी काँग्रेसचे आमदार अमित झनक यांच्याशी संवाद साधला. बघूयात.
महाविकास आघाडीने नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेला आज सुरुवात केली. आज नारळ फोडले तुम्ही, कसं कोणते मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवणार आहे तुमचे सगळे उमेदवार?
मालेगाव हे पूर्वीपासूनच सगळ्या सर्व समाजाला एकत्रित घेऊन काम करणारं गाव आहे. सुरुवातीच्या काळापासून आपण ग्रामपंचायतचा कार्यकाळ असेल किंवा आता नगरपंचायतचा कार्यकाळ असेल, मालेगाव शहरासाठी सगळ्या समाजाने सगळ्या घटकांनी एकत्रित येऊन काम केल्याचं मागं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही मालेगाव जरी आपल्या ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये रूपांतरित झाला असेल, पण 5 वर्ष जर सोडले तर आपल्या इथे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, यांना काम करण्याचा कालावधी खूप कमी मिळालेला आहे. मागच्या 10 वर्षापासून निवडणूक झालेली नाही आहे. त्यामुळे मालेगाव शहराच्या विकासाच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे विषय असतील, पाणी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, वेगवेगळे उपक्रम असतील, ते नक्कीच राबवण्याचा प्रयत्न आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करणार आहोत.
हे तर मुद्दे महत्त्वाचे आहेच, पण रोजगाराचा विषय आहे. या शहरातील भरपूर युवा हे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि पोलीस भरतीची तयारी करतात, त्यांच्यासाठी काय उपाययोजना आहेत तुमच्याकडून?
आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो, मुद्दा महाराष्ट्र जे चॅनल आहे हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या परिसराचं प्रतिनिधित्व ते करतं आणि वेगवेगळ्या विषयावर आवाज उठवण्याचं काम ते करतं. आज तुमच्या माध्यमातून मी सांगतो की आपल्या येथील युवक हा इथेच तयारी करण्यासाठी जो पुण्यासारख्या ठिकाणी, संभाजीनगरसारख्या ठिकाणी, अकोल्यासारख्या ठिकाणी तयारी करण्यासाठी जातो, त्याला जायचं काम पडणार नाही. अशी प्रशस्त आम्ही एक लायब्ररी म्हणा किंवा त्यांना एक स्टडी सर्कलचं एक सेंटर म्हणा निर्माण करण्याचा प्रयत्न नगरपंचायतच्या वतीने आम्ही करणार.
सर्वच प्रभागात महाविकास आघाडीने उमेदवार दिलेले आहेत, तर काय वाटतं याच्यात किती सीटा मिळवण्यात तुम्हाला यश येईल?
आज आम्ही जनता जनार्दनाच्या दरबारात चाललो आहोत, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी चाललेलो आहोत. आम्ही नक्कीच आमचे 17 उमेदवार आणि अध्यक्षाचा एक उमेदवार या 18 लोकांसाठी आशीर्वाद मागतोय, तर आमच्या 18 जणांना आशीर्वाद ते देतील असे आम्हाला नितांत म्हणजे गरजेचं आहे.
तिकीट वाटप करताना भरपूर कुडकुडी बघताना दिसली, नाराजी नाट्य रंगलं, तर कसं बघताय नाराजी नाट्याकडे?
मी आधीच सांगितलं की ही निवडणूक मागच्या 10 वर्षात झाली नाही, त्यामुळे आपसुकच इच्छुकाची संख्या आमच्यावर प्रेम करणारी मंडळी खूप आहे, त्यामुळे त्यांची लढण्याची तयारीसुद्धा सगळ्यांची होती. पण निर्णय घेताना आपण एकातलाच निर्णय घेऊ शकलो. पण काही लोक नाराज जरी झाले असेल तर आपलेच आहेत, आपल्या कुटुंबातले आहेत, ते नक्कीच सोबत काही दिवसात तुम्हाला दिसतील.
हे तिकडे तिढा सोडवताना तुम्ही जातीय समीकरण कसं बघितलं याच्यात?
सगळ्या घटकांना तुम्ही आमची आजही कागदावर जर आमच्या उमेदवारांची नावं जर 17 लोकांची टाकले आणि 18 अध्यक्षाचं जर नाव टाकलं, सगळ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही याच्यात केलेला आहे.
नगराध्यक्ष पदासाठी अरुण बळी सुद्धा इच्छुक होते, त्यांना डावलून नेमकं गणेश अहिर यांना कसं काय
मी आधीच सांगितलं, डावलून याच्यात विषय कोणाला डावलण्याचा विषय नव्हताच. मुळात सगळ्या शहराचा आपल्याला जर ढाचा बघितला तर प्रत्येक घटकाला आपल्याला याच्यात प्रतिनिधित्व द्यायचं होतं, त्या दृष्टीने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
या नाराजी नाट्याचा फटका बसू शकतो या निवडणुकीत?
नाराजी नाट्याचा विषय मी तेच सांगितलं की आमचं कुटुंब आहे आणि कुटुंबात कुठे जरी नाराजी असेल तर कुटुंब एकत्रित बसून ते सोडवेल.
तुम्ही भरपूर उमेदवार नवीन दिले आहेत जे राजकारणात पहिल्यांदा झाले आहेत, काय वाटतं नवीन उमेदवाराबद्दल?
नवीन जरी असले ते एक चांगल्या पार्श्वभूमीशी ते बिलॉंग करतात, चांगलं अनुभव सामाजिक क्षेत्रात काम करण्याचा त्यांना आहे, त्यामुळे लोकांच्या सेवेत काम करताना त्यांना नक्कीच अडचण जाणार नाही हे मानून आम्ही त्यांना उमेदवारी दिली.
गणेश अहिर हे तुमचे नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहेत, काय विश्वास दर्शवला त्यांच्याबद्दल तुम्ही?
एक युवा चेहरा आहे, सगळ्यांना धरून चालणारा आहे आणि सगळ्यांना मिळून मिसळून राहणार आहे.
Amit Zanak यांनी आखून ठेवलेला हा मास्टर प्लॅन निवडणुकांमध्ये किती परिणामकारक ठरतो, तसेच मतदार महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कसा प्रतिसाद देतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.